हाय, हॅलो, नमस्कार. मुक्काम पोस्ट सिंधुदुर्ग या माझ्या यूट्यूब चॅनलवरती मी सावली तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. आज मी दाल खिचडी बनवलेली आहे. पाहू शकता तुम्ही, दाल खिचडी दिसायला किती सुंदर दिसते आणि झटपट होते. तुम्ही तुमच्या घरातल्या भाज्या वापरून सुद्धा ही खिचडी बनवू शकता. मी इथे भाज्यांचा वापर नाही केलेला आहे, पण तुम्ही भाज्या वापरून सुद्धा ही दाल खिचडी करू शकता. अगदी घरच्या साहित्यात होणारी आणि खायला अगदी अगदी स्वादिष्ट अशी लागणारी आणि पटकन होणारी, अगदी लहान मुलांपासून मोठ्या घरातील माणसांपर्यंतही आवडणारी आहे अशी खिचडी, साधी सोपी. चला तर मग तुम्हाला जर माझी ही रेसिपी बघायची असेल तर आपण लगेचच आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. चला तर मग आपण दाल खिचडीसाठी लागणारं साहित्य आहे ना ते बघून घेऊया. इथे ना मी बासमती तांदूळ घेतला एक वाटी. तुमच्या घरी कोणता हवा असेल ना तो घेतला तरी चालेल, जो कोणता घरात असेल तो. मी असं हे बघा व्यवस्थित स्वच्छ धुवून घेतला आहे. तुरची डाळ घेतली आहे, ती पण एक वाटी घेतलेली आहे. हे बघा, डाळ घेतली एक वाटी. कांदा घेतला एक मोठा बारीक कापून, एक टोमॅटो घेतला आहे तो सुद्धा बारीक कापून घेतला आहे. आलं लसूण घेतला आहे क्रश करून, कोथिंबीर, ते काही मसाले घेतलेत, लाल तिखट घेतला आहे, धणे पावडर घेतली आहे, गरम मसाला घेतला आहे, जिरं, कढीपत्ता, तमालपत्र, लाल मिरच्या घेतल्यात, हिरव्या मिरच्या, लिंबू, हिंग, बटर, राई, हळद आणि चवीनुसार मीठ. चला तर मग आपण दाल खिचडीला सुरुवात करूया. मी कुकर घेतला. कुकरमध्ये आपण मगाशी जो तांदूळ घेतला होता ना, मी इथे हा पाव किलो तांदूळ घेतला. पाव किलो तांदळाचा वापर केला आहे. माझा हा तांदूळ ना बासमती आहे. तुमच्याकडे कोणता असेल ना तो तुम्ही वापरू शकता. आपल्या घरात आहे ना तो वापरायचा. मी हा बासमती तांदूळ घेतला. बासमती तांदूळ ना जरा खायला त्याच चांगली येते. त्याच्यानंतर आपल्याला आपण मगाशी ती तूर डाळ भिजत घालून ठेवली ना, एक कप ती घालायची आहे. एक कप घालून घेते, एक कप किंवा एक वाटी. त्याच्यानंतर मसूर डाळ घालते. तुम्हाला जर मूग डाळ घालायची असेल तर तुम्ही घालू शकता. मी या दोनच डाळींचा वापर करणार आहे. पाणी घालते, एक वाटी घातलं. साधारण ना मी 2.5 वाटी पाणी घातलं आहे. आपल्याला ना आता ना हा भात आहे ना एकदम असा मऊ शिजवायचा आहे, म्हणजे आपली खिचडी पण आहे ना ती मऊ होईल. आता याच्यामध्ये ना मी हळद घालून घेते, हळद टाकते आणि थोडंसं मीठ पण टाकते. हळद आणि मीठ टाकून घेतलं. आता ना आपल्याला ना एक 5 ते 6 ना शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. ते ढवळून घेते, म्हणजे हे सगळं असं व्यवस्थित त्याला लागेल. एक 5 ते 6 ना आपल्याला शिट्ट्या द्यायच्यात, म्हणजे आपली खिचडी आहे ना कशी मऊ होईल.
झाकण लावते आणि आपल्याला एक 5 ते 6 शिट्ट्या द्यायची. चला, एक 4 ते 5 शिट्ट्या झाल्या, कुकर पण मस्तपैकी थंड झाला, आपण उघडून बघूया. पाहू शकता आपला भात झालेला आहे. उघडून बघतोय, मस्तपैकी शिजला आहे. हे बघा, आता ना आपण ना थोडासा ना असा स्मूथ करून घेऊया, असा थोडं मॅश करून घेऊया या चमच्याच्या साहाय्याने. म्हणजे आपली खिचडी आहे ना ती बनवायला ना मऊसूद होते आणि खायला सुद्धा मऊसूद लागते. हे बघा, भात मस्त शिजला आहे. मॅश करून घेतलाय मी. बस मी आता एवढाच मॅश करून घेते. आता आपण ना फोडणीची तयारी करूया. हे 2 मोठे चमचे ना तेल घालून घेतलं. तेल आपल्याला मस्तपैकी ना व्यवस्थित असं गरम होऊन द्यायचं, कारण का मग आपली फोडणी आहे ना ती व्यवस्थित होईल. तर दाल खिचडी बनवताना तुम्ही इथे भाज्यांचा पण वापर करू शकता. तुमच्या आवडीच्या ज्या भाज्या असतील ना त्याचा वापर करू शकता. माझ्याकडे घरात भाज्या नव्हत्या आणि आमच्याकडे कोणाला आवडत पण नाही भाज्या घातलेल्या. तुम्ही भाज्या पण घालू शकता, गाजर घालू शकता, मटार घालू शकता, बटाटा घालू शकता. त्याने पण खिचडी छान होते खायला. मला आवडते पण माझ्या मुलांना नाही आवडत ना, म्हणून मी 2 डाळी वापरून भात करते. तो तेल गरम झालं आहे, मी राई घालून घेते. राई छान तडतडली ना की आपल्याला तमालपत्र टाकायचं. आपली राई छान तडतडली, मी आता तमालपत्र घालून घेते. गॅसची फ्लेम ना छोटीच ठेवायची, मोठी नाही करायची. जिरं घालते, आलं लसूण क्रश घालून घेते, कांदा घालते. तर कांदा आहे ना आपल्याला असं व्यवस्थित असं नरम होईपर्यंत ना मस्तपैकी भाजून घ्यायचं आहे. कांदा ना आपल्याला मस्तपैकी असं नरम होईपर्यंत ना व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. खिचडी ना ही खायला खूप छान लागते. कधी घरात ना आपल्याला कंटाळा आला असेल करायला किंवा काहीच म्हणजे भाज्या वगैरे नसेल तर आपण ही पटकन दाल खिचडी बनवू शकतो आणि त्याच्यासोबत पापड लोणचं खायला मस्तच लागतं. इथे ना मी तेलच वापरले. तुम्हाला इथे पाहिजे तर तुम्ही बटर आणि तुपाचा पण वापर करू शकता. मी बटर वापरणार आहे पण मी नंतर जेव्हा फोडणी देणार आहे ना तेव्हा वापरणार आहे. तुम्ही इथे वापरलात तरी चालेल, त्याने कसं चव छान येते. आपला कांदा मस्त की नरम झाला आहे बघा, हलकासा गोल्डन कलर आला आहे. आता ना मी टोमॅटो घालून घेते. टोमॅटो पण आपल्याला मऊ होईस्तर भाजून घ्यायचा आहे मस्तपैकी. आपण मगाशी ना मसाले दाखवले ना होते ना, धणे पावडर, लाल मिरची पावडर आणि गरम मसाला, ते मी सगळे घालून घेते याच्यात. मस्तपैकी असं ढवळायचं आहे. आता ना मी थोडंसं पाणी घालून घेणार आहे, जेणेकरून आपले मसाले आहेत ना हे करपू नये म्हणून आणि व्यवस्थित शिजावे. एक थोडंसं पाणी घालते, एक अर्धी वाटी, आणि झाकण ठेवून घेते याच्यावरती की जेणेकरून आपले मसाले आहेत ना ते व्यवस्थित शिजले जातील. झाकण ठेवते एक 5 मिनिटं ना व्यवस्थित आपण मसाले शिजवून घेऊया. गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची. 5 मिनिटं झाली आहे, ते झाकण काढून बघते.
तुम्ही पाहू शकता मस्त सुगंध येतोय फोडणीचा. आपले मसाले आहेत ना ते व्यवस्थित असे शिजले आहेत. आता आपण मगाशी ना तो राईस स्टीम करून घेतला ना डाळी, तो मी आता भात घालून घेते. बघा भात व्यवस्थित मस्तपैकी शिजला आहे, पाहू शकता तुम्ही. ही खिचडी आहे ना एक 3 जण तर आरामात खाऊ शकतात. फोडणीला बघा किती मस्त सुंदर कलर आलाय. आता ना आपल्याला ना सगळं असं एकजीव करून घ्यायचं आहे. किती दिसायला छान दिसतंय, खायला पण एकदम चविष्ट लागते ही खिचडी आणि फटकन होते, काही वेळ नाही लागत. भाज्या असतात ना घातलेल्या असतील ना तर अजून छान लागते. तुम्ही भाज्यांचा वापर करून कराही, तुम्हाला ज्या आवडतील त्या भाज्या, आणि नाही घातलात तरी चालेल. आणि तिखट आहे ना ते तुमच्या आवडीप्रमाणे घाला. प्रत्येकाचं कसं तिखट, कोणाला तिखट कमी हवं असतं, कोणाला जास्त हवं असतं, त्यानुसार तुम्ही तिखट घालू शकता. आता आपल्याला ना हे सगळं असं व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. पाणी घालून घेते. इथे ना मी 2 ग्लास पाण्याचा वापर केलेला आहे. तुम्हाला किती घट्ट हवी आहे, किती पातळ हवी आहे त्यानुसार तुम्ही पाणी घालू शकता. मी 2 ग्लास पाण्याचा वापर केला इथे. आता ना मगाशी आपण मीठ टाकून घेतलं होतं, आता मी थोडंसं अजून घालते, लागेल अजून आपल्याला थोडंसं मीठ. थोडंसं मीठ घालून घेते. आणि आपल्याला हे असं व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता बाहेर हॉटेलमध्ये कशी मिळते तशीच खिचडी दिसते, तसाच सेम कलर आला आहे. तुम्ही नक्की ही रेसिपी माझी करा, आवडेल बघा तुम्हाला. आणि पटकन होते. आणि आपला कोणता घरात आपला जो तांदूळ असेल ना त्याचा वापर करूनही केलं तरी चालेल. इथे मुगाची डाळ वापरला तरी चालेल, त्यामुळे अजून टेस्ट येईल. माझ्याकडे ह्या 2 डाळी होत्या, मी त्याचा वापर केलेला आहे, पाहू शकता तुम्ही. आता बस मी एवढंच पाणी घालणार आहे. व्यवस्थित अशी झाली आहे बघा, पाहू शकता. बघा जरा आपल्याला ना व्यवस्थित त्याला उकळी येऊ दे. मी ना 2 हिरव्या मिरच्या घालते, त्याने ना थोडा टेस्ट पण येते आणि थोडा तिखटपणा पण येतो. तुम्हाला घालायचं असेल तर घाला, ऑप्शनल आहे, नाही घातला तरी चालेल. आणि अर्धा चमचा बटर घालते, बटर ना टेस्ट मस्त येते, मस्त लागते खायला. बघा किती सुंदर दिसते खिचडी, खायला पण तितकी चविष्ट लागते. बघू शकता किती छान दिसते. आता ना आपली खिचडी ना ऑलमोस्ट होत आलेली आहे. आता ना आपल्याला ह्याच्यावरती ना फोडणी द्यायची आहे वरून. सो आपण ना आता फोडणीची तयारी करून घेऊया. माझ्याकडे फोडणीचं भांडं नाही आहे, सो मी या चमच्याच्या साहाय्याने फोडणी देणार आहे. इथे मी 1 चमचाभर बटर घेतला आहे, तुम्ही तुपाचा पण वापर करू शकता. ह्याची फ्लेम स्लोच ठेवायची आहे. आपला बटर व्यवस्थित असं हे झालं आहे, गरम झाला आहे. आता मिरच्या घालून घेते.
थोडंसं हिंग घालते. आपण ही फोडणी आहे ना, आपण मगाशी जो राईस बनवला ना, खिचडी बनवली आहे ना, त्याच्यावरती घालून घ्यायचं आहे. मस्तपैकी अशी आपली फोडणी झाली आहे, पाहू शकता तुम्ही. दिसायला किती खिचडी बघा आपली दिसायला किती छान दिसते. फोडणी पण मस्त झालेली आहे, खायला पण तितकी छान लागते. बघू शकता तुम्ही. तुम्ही रेसिपी माझी नक्कीच बनवा. अगदी साधी सोपी रेसिपी आहे. तुमच्या घरातील अगदी प्रत्येकाला ही रेसिपी आवडेल. तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा, माझ्या चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा. आणि हा रेसिपी माझी शेअर करा आणि मी आता आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून मी नवीन व्हिडिओ टाकेन त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आता मी तुमची रजा घेते. Bye bye.